की जय, भारत माता की जय, बी एस एफ की जय.
या ठिकाणी मी आपल्याशी चर्चा करायला बसलो. बी एस एफ असेल, सी आर पी एफ असेल, सगळे सोबत मी म्हणजे मी मोठा झालोय सी आर पी एफच्या लोकांसोबत. ठीक आहे, हे तुमच्या असा एक बी असा प्रश्न देणार नाही जो तुमचा चला माझ्या
सन्मानाने माझ्या घेऊन जा. चला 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 चला.
उत्तर ते उत्तर ते सांगते उत्तर ते सांगते. मंडलसाठी मी प्रस्ताव शासन दरबारी पाठवतो आणि राज्य सरकारच्या मी आजच पाठवतो, परंतु ते जो निवेदन आहे ते निवेदन आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी जो आपण म्हणजे जो सगळ्यांचे निवेदन तिथे स्वीकारतो, या आपण स्वीकारलं तर ते औपचारिकता नाही राहणार नाही. तर तुम्ही काही काही वेळ येवाला तिथे ठेवा, मी तिथे येऊन.
ठीक आहे, चला मला बॅटिंग.
काय आंदोलन होतं आपलं आज?
माझं नाव नामदेव रोहिदास येडवे, पॅरामिलिटरी संघटन महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष हूँ. तर आमच्या मागण्या हेच आहेत की सर्वप्रथम तर पॅरामिलिटरीला केंद्र सरकारने शहीदचा दर्जा दिलेला नाही आहे, कारण की सैनिक आणि अर्धसैनिक याच्यामध्ये तफावत केंद्र सरकारने करून दिलेली आहे आणि सैनिकाचाच रोल पॅरामिलिटरी करते. बी एस एफ असेल, सी आर पी एफ असेल, सी I S F असेल, I T B P असेल, सशस्त्र सेना, आसाम रायफल असेल, या जेवढ्याही फोर्सेस आहेत या डिफेन्सपेक्षा कधीही कमी काम करत नाही. सर्वात प्रथम बी एस एफ असते, त्याच्यानंतर डिफेन्स येतो. मग डिफेन्समध्ये असताना त्यांना शहीदचा दर्जा मिळतो आणि एका भावाला शहीदचा दर्जा मिळत नाही. ही गव्हर्नमेंटची एक मोठी पॉलिसी आहे आणि ही पॉलिसी कुठंतरी ही थांबली पाहिजे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्र शासनाचा घरपट्टी पानपट्टीचा जो शासन निर्णय झालेला आहे दोन हजार अठरामध्ये, तर त्या अठरामध्ये फक्त सैनिक आणि वीर महिला यांनाच घरपट्टी पानपट्टी माफचा आदेश झाला होता. त्याच्यानंतर सुधारणा झाली दोन हजार वीसमध्ये, त्याच्यामध्ये अर्धसैनिक जवानांच्या परिवाराला घरपट्टी पानपट्टी माफ केली जात नाही. ते सांगतात सैनिक कल्याण बोर्ड करणं तुम्ही सही शिक्का आणा. सैनिक कल्याण बोर्ड फक्त डिफेन्सला आहे, पॅरामिलिटरीला नाही. म्हणून स्वतंत्र सैनिक कल्याण बोर्ड पॅरामिलिटरीसाठी उघडले गेले पाहिजे.
आंदोलन होतं आज आणि काय मागणी आहे?
माजी सैनिकांचा मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय इथे अध्यक्षता करत होते. जळगाव जिल्ह्यामध्ये अर्धसैनिक बलांचे अनेक परिवार आहेत, अनेक शहीद परिवारांचे कुटुंब आहेत. त्यांची वेगळ्या वेगळ्या मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी महोदयांनी प्राथमिक स्वरूपात अगदी चर्चा ऐकून घेतलेली आहे आणि ज्या काही त्यांचे महत्त्वाचे मुद्दे आहेत, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आत्ताच यांनी असं सांगितलं की शहीदीचा दर्जा त्यांना मिळत नाही.
इथल्या सैनिक मंडळामध्ये त्यांची यादीच नाही आहे. हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांना घराचा विषय असेल, त्यांना शेती मिळण्याचा विषय असेल किंवा शहीदांचा स्मारकाचा विषय असेल, तर जे जे महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीतले विषय आहे ते ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी आत्ता सगळ्यांना विश्वास दिलेला आहे. आत्ताची मीटिंग संपल्यानंतर पुन्हा या सगळ्या परिवारांना आणि अर्धसैनिक बलाच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना जिल्हाधिकारी महोदयांनी एक विशिष्ट वेळ आता दिला आहे आणि प्रत्येकाचा जो जो काही विषय असेल तो सार्वजनिक असेल तर तो सोडवला जाईल. कोणत्याही प्रकारचा अन्याय पॅरामिलिटरी फोर्सवर होणार नाही, त्यांना सैनिकांबरोबरच मानलं जाईल असं सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी सांगितलेलं आहे. आम्ही वारंवार या गोष्टी उठवतो आहे. जळगाव जिल्ह्यातील नव्हे, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात साठ हजार असे <clears throat> paramilitary फोर्सचे निवृत्त जवान आहेत. त्यांना शासनाच्या ज्या सैनिकांना सुविधा मिळतात त्या मिळाव्या एवढीच मागणी आहे. जसं इतर सगळ्या राज्यांमध्ये अर्धसैनिक बलांचं मंडळ असेल तसं महाराष्ट्रातही करावं अशी मागणीसुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून लवकरच शासनाकडे मांडणार आहेत. सरकारकडे, गृहमंत्र्याकडे तो विषय येतो. आत्ताच जिल्हाधिकारी महोदयांनी ते सांगितलेलं आहे की गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत तो विषय येतो, आपण त्यांनाही भेटावं. सकारात्मक जर विषय होत असेल तर हे सगळे सैनिक या देशाकरता राबलेले आहेत, त्यांचा परिवार, त्यांच्या परिवारातले कुटुंब शहीद झालेले आहेत. शासनाने त्यांना न्याय द्यावा, सन्मान द्यावा एवढीच मागणी आज या ठिकाणी होती आणि जिल्हाधिकारी महोदयांनी ती मान्य केली.